पाथर्डी येथील गुरुकुल आणि मानुरकर महाराज इंग्लिश मीडियम स्कूल येथे अहमदनगर आकाशवाणीच्या वृत्तनिवेदिका आणि मराठी अभिनेता देवीप्रसाद सोहमे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. विविध शालांत स्पर्धांमध्ये तसेच आंतरराष्ट्रीय आणि राज्यस्तरावर गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या स्कूलचं नाव उंचावलंय. मध्य प्रदेश, राजस्थान, भूटान, सिमला तसेच महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी विद्यार्थ्यांनी गुरुकुल स्कूलची मान उंचावली आहे. Stable soccer, musical chair, skating, roping, fast running, slow running, spoon lemon, book balance, science olympiad, science projects अशा विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले गुणदर्शन घडवले आहे. अशा विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी या पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं होतं. गुरुकुल स्कूल हे पाथर्डी शहरामध्ये नामांकित स्कूल आहे. या स्कूलमध्ये अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थी एक आदर्श कसा घडावा याची पूर्ण दखल या ठिकाणी घेतली जाते. संस्थेचे संस्थापक कैलासवासी अमित कुलकर्णी यांनी लावलेल्या या शैक्षणिक रोपट्याचा श्रीमती योगिता कुलकर्णी यांनी एक मोठा शैक्षणिक वटवृक्ष गुणवत्तेनं उभारलाय. आकाशवाणीच्या वृत्तनिवेदिका जोशी यांनी विद्यार्थ्यांशी आत्मविश्वास कसा वाढावा आणि पालकांनी आपले विद्यार्थी कसे घडवावेत याबाबत संवाद साधला.
गुरुकुल नर्सरी आणि मानोरकर महाराज इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने आज या ठिकाणी योगिता कुलकर्णी मॅडमनी बोलवलं आणि त्या निमित्ताने येण्याची संधी मिळाली. 10 वर्षापासून मी या शाळेची वाटचाल पाहतीये आणि खरंच ज्याला म्हणावं की इवलेसे रोप लाविले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी, अगदी याच पद्धतीने या शाळेची वाटचाल झालेली आहे. अमित कुलकर्णी सरांनी या शाळेचं जे स्वप्न पाहिलं होतं की पाथर्डीसारख्या ठिकाणी एक सर्वांग सुंदर अशी शाळा असावी, तर खरंच ही शाळा येत्या 10 वर्षामध्ये नावारूपाला आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. समस्त पाथर्डीवासियांना अभिमान वाटायला पाहिजे अशीच ही गोष्ट आहे, ही घटना आहे. कारण विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेमध्ये शिक्षण हे मिळत असतं, पण या शिक्षणाला व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने वेगवेगळ्या इतर गोष्टींची जर साथ मिळाली, जोड मिळाली तर निश्चितच याचा फायदा विद्यार्थ्यांना होतो आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांना हा फायदा या शाळेच्या मुख्याध्यापिका प्रिन्सिपल योगिता कुलकर्णी मॅडम या विद्यार्थ्यांना करून देत आहेत. फक्त शिक्षण न देता शिक्षणाच्या बरोबरीने कथाकथन असेल, वक्तृत्व असेल, karate, rope skipping, table soccer यासारख्या वेगवेगळ्या स्केटिंग यासारख्या वेगवेगळ्या स्पर्धा असतील की ज्याच्यामध्ये या शाळेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरापर्यंत बक्षिसं मिळवलेली आहेत आणि खरंच शाळेची मान अभिमानाने उंचावलेली आहे. या शाळेमध्ये मुलांना काय मिळत नाही? शिक्षण तर मिळतं, पण शिक्षणाच्या बरोबरीने मुलांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या इतर अनेक गोष्टी मुलांसाठी शाळेमध्ये राबवल्या जातात. जसं की आपल्याला सांगता येईल की वेगवेगळे सण असतात, वेगवेगळे उत्सव असतात, त्यानिमित्ताने तर प्रत्येक दिवस साजरा केला जातो. त्याच्याबरोबरीने अनेक थोरांची, संतांची चरित्र अभ्यासली जातात. शास्त्रज्ञांचे काही विशेष असतील तर ते सुद्धा या ठिकाणी दिनविशेषच्या निमित्ताने आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अद्ययावत तंत्रज्ञानाची माहिती व्हावी म्हणून गणित विज्ञान प्रदर्शन जे आपण म्हणतो ते सुद्धा या ठिकाणी आयोजित केले जातं आणि विद्यार्थ्यांच्या क्रिएटिव्हिटीला जास्तीत जास्त स्कोप कसा देता येईल या दृष्टीने या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जातं. खरंच ही शाळा म्हणजे पाथर्डीच्या नावलौकिकामध्ये एक आपण यशाचा तुरा खोवला जाणं असं जे म्हणतो, तर ते खऱ्या अर्थाने काम या शाळेच्या माध्यमातून प्रिन्सिपल योगिता कुलकर्णी मॅडम, त्यांचे सगळे सहकारी शिक्षक, विश्वस्त यांच्या माध्यमातून केलं जातंय. आणि खरंच या सगळ्या गोष्टींना पालकांचा देखील उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद मिळतोय. कारण फक्त शाळेने कुठल्या गोष्टी करून उपयोग नाहीये, तर त्या प्रत्येक गोष्टीला विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पालकांची साथ मिळणं, पालकांनी खंबीरपणे शाळेच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आवश्यक आहे आणि ते या ठिकाणी केलं जातंय. आणि म्हणूनच ही शाळा आज पाथर्डीच्या दृष्टीने खरंच अभिमानाची गोष्ट आहे. भविष्यात देखील या शाळेच्या वाटचालीला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊयात आणि निश्चितच या शाळेमध्ये आत्ता जी काही फक्त शैक्षणिक गोष्टीच विद्यार्थ्यांना देते असं नाही, तर विद्यार्थ्यांच्या समोर एक चांगली घडी बसावी, विद्यार्थ्यांना एक चांगला मानदंड प्रत्येक ठिकाणी घालून देता यावा या दृष्टीने शाळा समाजकार्यात देखील मागे नाहीये.
एक वन सेकंड.
खरंच आपण बघतो की दिवसेंदिवस खरं तर शाळेची फी प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, शहरात जा, अजून मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये जा, तर तिथे आपण बघतो की शाळेची फी दिवसेंदिवस वर्षागणिक वाढली जाते. पण ही शाळा या ग्रामीण भागात आपण शिक्षण देतो आहोत विद्यार्थ्यांना, या गोष्टीची जाणीव ठेवून फी जी आहे त्या फीच्या किमतीमध्ये कपात केली जाते. 500 रुपये जवळजवळ शाळेच्या फीमध्ये या ठिकाणी कपात केलेली आहे की जेणेकरून या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, शेतकऱ्यांची काही मुलं आहेत किंवा काही आर्थिक दृष्ट्या दुर्बल असे काही घटक आहेत, तर त्यांचा विचार करून या ठिकाणी फी तर कमी केली जातेच. आणि दुसरी एक महत्त्वाची आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे शाळेच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी एक पाथर्डी भागामध्ये सर्वे केला जातो प्रत्येक वर्षी आणि सर्वे केल्यानंतर एक 5 मुलं निवडली जातात. या 5 मुलांना शाळेतर्फे मोफत शिक्षण दिलं जातं. खरंच ही कौतुकाची गोष्ट आहे, ज्याला आपण म्हणतो की एक शैक्षणिकदृष्ट्या कार्य करत असताना त्याला समाजकार्याची जोड मिळणं आणि विद्यार्थ्यांसाठी तो एक आदर्श घालून देणं खरंच शाळेच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे आणि ही कौतुकाची गोष्ट आहे.
आता कशाला उद्याची वाट हे विनोदी आणि समाजहिताचं एकपात्री नाटक यावेळी सादर केलं गेलं. या कार्यक्रमासाठी पत्रकार राजेंद्र सावंत, संस्थेचे विश्वस्त सविता कुलकर्णी, योगिता कुलकर्णी, धनंजय कुलकर्णी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राधा जाधव यांनी करून आभार नगमा खान यांनी मानले. News reporter Sandeep Shewale, S9 media, Pathardi.